प्रेम आहे.
हम्म.
ती सविताबाई काय साड्यांच्या दुकानात कामाला आहे का रे?
साड्याच्या दुकानात?
हा.
का बरं?
अरे दिवसातून तीन तीन वेळेस साड्या बदलते अरे. ते नवीन नवीन साड्या, भारीतल्या साड्या, ते सिल्कन कसल्या त्या पॅटर्नच्या साड्या, दिवसभर तीन तीन वेळा. फाट्यावर जाताना एक, आल्यानंतर तिकडं किराणा दुकानात गेली तिकडं एक, नुसती घरात गेली की साड्याच बदलते आणि बाहेर येते.
हम्म. तू तिला काय राखण बसलेला असतो का रे कामले?
अरे आपलं काम आहे, परम कर्तव्य आहे. गावात कोण कुठं जाते काय करते लक्ष ठेवणं काम आहे ना आपलं.
मग अरे अरे भावा, तुझ्या मागे भरपूर परम कर्तव्य आहे. ती एकटीच नाही गावात, तिचाच कशाला उसनं घेतो तू?
अरे स्त्री हे आपली जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, त्यांच्यावरती लक्ष ठेवणं, त्यांना सिक्युरिटी प्रोव्हाइड करणं. आपल्यासारखे सारखे अजून कितीतरी टावळाखोर येत.
नाही, मला काय म्हणायचं, गावात तेवढी एकच स्त्री आहे का? काय?
अरे चेअरमन आले काय कुंभावरून?
चेअरमन
सॅम, आपले ते बॅग बिग घरी जाता, घरी ठेव तेवढ्या. आणि तिला सांग चेअरमन आलेत म्हणून.
बाईंचा विषय काढला आणि चेअरमन आले.
ना राव, चल. चेअरमन
चेअरमन बहुत खुश हो गए चेअरमन को देख के.
मग
चेअरमन, मला एक प्रश्न पडाय आला, तिकडं रिक्षा जाती?
हा, कुंभाला.
हा.
अरे येड्या, कुंभाला मी का रिक्षा घेऊन गेलतो का?
मग?
या इथून सॅमला फोन करून बोलून घेतला होता, आमची गाडी गॅरेजला आहे म्हणून.
हा हा, असं होय.
हा,
वाटलं.
म्हणून म्हणून तुला कोणा नेत नाही, तू फक्त दहावीन मावतीला बुंदी खायच्याच कामाचा आहे.
गपरे टाकले.
पण आलो बा एकदाचा कुंभ करून.
हा, भारी वाटलं ना?
हा
लय भारी. काय ते कुंभाचा सोहळा आणि ते साधू संत, गंगा नदी, लय भारी तीर्थन ते, त्याच्यात स्नान केलं मस्त पैकी, साधू संतांचं दर्शन घेतलं आणि थेट इकडे गावात आलो.
हा ना, ऐका ना. वा. आ, हा.
दर्शन घ्या, तुम्हाला येता नाही आलं पण मी तिथं जाऊन आलो. लय अपूर्व सोहळा.
वा वा वा. चेअरमन, अजून काय काय बघितलं हो तिकडं असं?
अहो, काय ते नागा साधू, हे मोठमोठे महंत, हत्ती घोड्याहून त्यांच्या पालखीत ते,
हा.
गर्दी लय असेल ना?
हे गर्दी बाबा बाबा तू बाबा गर्दी.
बापरे. हा.
तिथं कुणी चेअरमन नाही, कुणी सरपंच नाही, कुणी आमदार नाही, सगळे सारखे,
हा ना,
वा.
सगळे लाईनला. आणि मग ते अं, देवाचं दर्शन, गंगा नदी स्नान, सगळं काही एकदम व्यवस्थित झालं.
हम्म. वा.
आता आहे थोडी गर्दी, पण तेवढं तर सहन करून गेलो,
बरोबर.
या
पण एकदम मस्त झालं एकदम.
हा ना.
भारी झालं ना, हे मी आलं समाधान महत्वाचं
हा,
हा.
आहे.
आता चला, आता घरी जाऊन जरा आराम करतो, फ्रेश होतो.
फ्रेश हा? आणि मग परत या आम्हाला बाकीचं सांगा बरोबर
हा हा, नक्की नक्की नक्की,
हा हा,
हा.
सगळं सांगतो, पार शेवटपर्यंत कथा सांगतो.
चालतंय चालतंय.
यायला भारी हा.
हा ना.
नाही म्हणता म्हणता चेअरमनचा कुंभमेळा झाला.
शाही स्नान झालं.
मग अरे हो, महाकुंभमेळा म्हणजे कितीतरी वर्षानंतर येतोय.
बघ ना राव कमल्या, आपल्याला कधी योग यायचा असं ठिकाण जायचा.
हा आपण तर रील्सवरच बघितलंय, नाही तर काय किती
हा ना.
अग ये ना जवळ घे ना, जाऊ नकोस थांब ना,
गर्दी ते लोक.
आहा हा आहा आहा
देतीस का सांग ना, तुझ्या येणीतलं फुल फुल असं भलत सलत बाई, काही मागू नका तुम्ही काही, इकडं तिकडं बघा चहूकडं कोणीतरी पाहिल ना.
आहा आहा.
घंटन काय विषय आहे?
काय रे हो?
गंठे, तू काय गाडी बिडी घेतली काय रे?
हा
हा
नाही रे,
मी पेट्रोल घेऊन चाललाय.
अरे मी नवीन व्यवसाय सुरू केलाय ना.
हो हो व्यवसाय.
वा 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 गंठन कुमार, तुम्हाला इथून असा दंडवत. मस्त तुम्ही व्यवसाय निवडलात. हा छानच.
मग
हेच राहिलं होतं शेवटी पेट्रोल.
हा
याच्यात काय वाईट आहे पेट्रोल विकणं? अरे कोई धंदा छोटा नहीं होता और धंधे से बड़ा कोई धर्म नहीं होता, ऐसे मेरे आजी ने बोला था.
कमले, अरे मी ह्यो डायलॉग शाहरुख खानची आई म्हणली होती रे.
आजीने बोलल्या था. मग शाहरुख खानच्या ह्याच्या आजी असन.
ते पण खरं आहे.
ए घ्यायचं पेट्रोल?
कितीला आहे?
बाहेर काय रेट चालू आहे पंपावर?
एकशे चार, एकशे पाच रुपये, एकशे चार आहे.
हा एकशे चार रुपये,
हा
मग बाहेर घ्यायला गेल्यावर तुम्हाला एकशे चार ला भेटेल. आमची आता स्कीम चालू आहे फक्त ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयात
हा
कमल्या घेऊन टाक, तब्बल चोवीस रुपये फायदा आहे भावा.
या असं बी याला त्याला देऊनच टाकीन.
हा घेऊन टाक घेऊन टाक घेऊन टाक लवकर. हो इकडं.
पहिले पैसे
अरे देतो ना मग, काय पळून चाललं काय कुठं?
पण शंभर येत, सुट्टे नाही सुट्टे
मागं आहे ना, वीस वीस आहे ना.
त्याच्याकडे आहे का?
आहे का? दे मग चल.
अरे वा, आज बरे वागिले बिचाऱ्याने वीस रुपये जवळ.
वा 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 गंटन कुमार हे घे.
हे इकडे ठेवून नाही तर परत उचलून घेऊन जायचं.
हा अरे पण हे प्युअर आहे ना घंटे, काय मिक्स बिक्स नाही ना?
येडा आहे का तू? पहिल्या धारेचा माल आहे.
नक्की का?
अरे मग आत्ताच गाडीतून काढलंय तुझ्या.
कोणाचे आहे? माझ्या? घंटे,
बस खाली. आपण असे येडे आहेत, आपल्याच गाडीतलं पेट्रोल काढून आपल्या इकडे त्यांनी काय पण
अरे आपलंच गाड काढून आपलंच विकलं रे.
मी काय वेगळा बोललो काय? तेच बोललो ना मग. हा कमले, ह्यो जोपर्यंत घंटा आपल्या गावात आहे ना भाऊ, आपल्याला सुधरून देणार नाही हो. त्याचा ना काहीतरी काटा करायला पाहिजे राव.
ह्याला ना ह्याला त्या कुंभमेळ्याला पाठवलं पाहिजे नाही हो. तिकडे गेला नाही, गर्दीत हरवला ना ह्यो परत सोनेवाडीत आलाच नाही पाहिजे. येईन तरी कस काय एवढ्या गर्दीमध्ये तिकडेच कुठे ते हरवून तिकडेच राहिलं ना, ते बळ आहे आपल्या गावासाठी.
कमले तू आयडिया बरोबर रे, पण त्याला पाठवायचं कसं?
हम्म पाठवायचं कसं म्हणजे एखादा आपण शोधू आपल्या गावातून कोणी चालले का तिकडे कुंभमेळ्याला,
अरे
देऊ त्या सोबत त्याला पाठवून याला बी. ह्याचे काय असं नाही पैसे खर्च टाकू, खर्च देऊ याला, पण याला एकदाचा गावातून बाहेर काढून टाकू आणि जाऊन द्याला कुंभमेळ्याला.
तेच करावं लागेल.
घे आता हे पेट्रोल आणि पी थोडं थोडं वाटीभर.
काय मग सविता, काय चाललंय?
काय म्हणता? काही नाही, निवांत. तुमचं काय चाललंय?
मी पण निवांत.
बर.
कॅरम राम बनवू, ज्यूस पिवानू, मज्जा लाईफ.
हा, कोणती लँग्वेज आहे?
ह्याय आपली मुन्ना भाई एमबीबीएस. मग शिकू ना.
आम्हाला पण शिकवा.
चहा बिया झाला की नाही?
कसला छान, कसलं काय, बसले अशीच निवांत.
नाश्ता पण नाही?
नाही ना, आज काहीच नाही खाल्लं.
माझ्याकडे आहे ना शंभरची नोट आहे, ती मला टोचती, ती खर्च करावी लागेल.
अरे वा, मग मग पार्टी बिर्टी देता का काय?
देतो ना. काय झालंय आज आहे ना, मी स्वकमाईनी शंभर रुपये कमवलेत.
अरे वा, कस काय स्वकमाईनी म्हणजे?
केली आयडिया केली ती, तसे ऐंशीच कमवले आणि माझ्याकडे वीस होते, मग ते टोटल शंभर झाले.
मज्जा आहे भाऊ तुमची.
चला आपण काही ते खायला जाऊ.
काय खाऊ घालता?
तुम्हाला काय आवडतं?
मला काहीही चालतंय.
पोहे? पोहे नको या टायमाला.
नाही नाही, असं काहीतरी झणकेदार मस्त पाहिजे.
मग मिसळ खायची का मिसळ?
हा चालेल, मिसळ खाऊ.
आपण शंभरच या, मग एक मिसळ दोघात खावी लागेल.
हम्म, बर ठीक आहे, चालेल. काय आता पार्टी फुकट भेटत असेल तर कशाला.
हा मग आज मस्त की मिसळ सांगू, सात आठ पाव सांगून तरी मग ते रस्सा फुकट असतो.
हा. हम्म.
मग ती किती ते वाटलं तुम्ही रस्सा पिन, ते मिसळ पाव चालायचं मग.
चालतंय की. बर चला मग.
चला.
भाऊ
हॅलो, कुठं चाललंय शॅम्बो?
का रे?
अरे कुठं
कुठं निघला?
मी चाललो आपलं कुंभमेळ्याला.
कुंभमेळ्याला?
कुंभमेळ्याला?
हा.
अरे प्रेम, कुंभमेळ्याला चालला?
कमले तो चाललाय
अरे भाई, किती आनंदाची गोष्ट आहे, मला तर लय आनंद झाला.
मग. हा,
अरे कुंभमेळ्याला चाललाय.
पण पण एकटाच का रे?
हा
नाहीत ना अजून मित्रमंडळी.
कुठून कुठून येत अशी?
अरे मग आपल्या गावातून ते एकटंच आहे का?
हाय आता ते. हा, गावातून एकटाच आहे.
गावातला कोणतरी पाहिजे ना सोबत.
हा,
गावातून आहे ना एखादा आपला जोडीदार असलं सोबत म्हणजे कसं जाता येता आपल्या कंपनी असती.
अरे कमले, मी काय म्हणतो, अरे घंटा तर मोकळाच आहे, मग त्याला घेऊन जा सोबत तू.
हा मग
घंट्याला नको बाबा पिढा.
हा पेढा.
पिढाचा काय विषय आहे, जायचं घेऊन मस्त
मग
हा,
पैकी.
बरं ने ना गाव, त्याचा खर्च कोण करीन?
हे बघ, खर्चापुरता आम्ही तुला टाकीत वास का ऑनलाईन.
त्याच्या जाण्यापुरतं खर्च तर पैसे आम्ही देतो.
जाण्यापुरते देणार आणि आता काय करू, माझे पदर घेऊन येऊ त्याला म्हणजे?
कशाला घेऊन यायचं त्याला? त्याला घेऊन घेऊन यायचं नाही, त्याला तिकडे सोडून यायचं. एवढं गर्दीत ते कुठं परत रिटर्न येईन, कुठे एसटीत कोणत्या बसन, कोणत्या रेल्वेने येईन, नाही रिझर्वेशन ना काही, तिकडे द्यायचं सोडून.
मग
तू तुझं कुंभमेळ्याचं स्नान झालं का त्याला पण एकदा डुबकी मारून ठेवायची, घालायची, इकडे का आणायचं किनाऱ्यावरती, लगेच तू वापर धप्पड बोल द्या. कोणता घंटा आहे?
नाही रे, ते बरं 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 नाही वाटत रे ते.
बरं वाटत नाही
अरे गावाची पिढ्या जाईन भलं होईन, तुला तिथं पुण्य लाभणार आहे ना, तर हे आमचं बी पुण्य काहीतरी तुला लाभन, हे आमचे पण डोके मागे हेडा की.
मग मग
ते बी खरं राव,
मग
मग
अशी भले पिसळ आणलेली आहे त्यांनी.
नाही तर काय.
द्या जाण्यापुरते काय ना पैसे द्या तुम्ही.
ऑनलाईन टाकीत तुला,
हा आणि तू येत नाही कसा ना, आम्ही बघू, आम्ही त्याला तयार करतो. आता बघ आम्ही काय करतो ते.
नंबर टाक जर.
हा हा
ठीक आहे, या नंबरवर टाक.
ठीक आहे,
तुला आम्ही पैसे पाठवतो. आम्ही बघ आता काय करतो.
चल मी फाट्यावर आहे.
तू ये ना, थांब, लगेच जायचे काय करू नको. हा फाटर थांब तू, जा.
हा चल लवकर या ना, जाईन निघून मी.
जा. हा.
बरं झालं आपलं काम तर झालं.
सानू तुझ बिन चैन न पाए सजना तेरे बिना.
आता तिकडे लगेच तुम्ही का
वा.
मग मस्त पैकी जेवण वगैरे करून आलो आता मस्त.
चेअरमन जेवण बिवण करून एकदम आता टवटवीत झाले.
हम्म.
आणि मी काय म्हणतो चेअरमन, तुम्ही गेले एवढं सगळं अनुभवलं, पण आपल्या गावातला तो गंठन कुमार त्याला पण काहीतरी पुण्य मिळालं पाहिजे का नाही?
हा हा.
अहो, त्याच्या पण वाट्याला काहीतरी पुण्य यायला पाहिजे.
अरे सगळ्यांच्याच वाट्याला पुन्हा यायला पाहिजे आणि एवढं मोठं आज कुंभ चालू आहे भारतामध्ये.
हा मग लोक जाते, पण आपल्यासारखा तुमच्यासारखा जाऊ शकतो.
तुम्ही करून
आता आपल्या गंठन कुमार सारखा एखाद्याला जायचं म्हणलं तिकडे तर त्याला पैसे लागतील, त्याला पण जायला तिथं प्रवास आहे, बाकी काही गोष्टी येत.
मग.
अरे तुम्हाला जरी जायचं असतं तर मी नाही म्हणलो असतो का? पैसे तुम्हाला माझ्यासोबत नाही नेलं तुम्हाला पण.
हम्म.
अहो पण आम्ही तुम्हाला भेटलो तिथं आम्हाला पुण्य लाभलं सारखं झालं आणि आम्ही तो सगळं तुमच्या तोंडून ऐकलं ते सोहळा सगळं, तर आम्ही ते सगळं फील केलं, आम्ही
हा.
बरोबर.
इथं अनुभवलं. पण गंठन कुमार जायला पाहिजे ना, आमची लई खरं मनापासून इच्छा आहे.
हम्म.
हा का?
मग
हा
बर.
त्याला पण कळम बाहेरचं वगैरे इकडं तिकडं फिरणं देवाचं.
हा बघ ते घंटे घंटे लावा द्या.
काय गंठन, या इकडे या जरा.
ये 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 काय होईन तेवढाच गेला ना, मस्तपैकी अनुभव घेऊन येईन, चांगलं होईन.
ये.
बस भाऊ बस, ये बस गंठन बस.
आता तुम्ही म्हणले बर का कुंभमेळा वगैरे भारी तिथं एकदम असं इतकं फील झालं. आता मागाशी तुम्हाला सांगितलंय, आता सांगितलंय, सांगतो परत.
हम्म.
एकदम म्हणजे असं अविस्मरणीय क्षण होते ते, लयच भारी होता कुंभ.
वा.
इथे इतक्या वर्षानंतर ते साधू लोक येते इतक्या ठिकाणी एवढं मोठं.
म्हणजे असं वा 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 वा, आपण कधी पाहिले नाही असे साधू तिथं.
मग
हे असे जटाधारी एकदम म्हणजे नाही का भारी भारी तप केलेले,
हम्म. हम्म.
पण
म्हणजे एकदम अशी साधना केलेले, एकदम ते
वा
तपस्वी तपस्वीच एकदम.
अघोरी. हा एकदम लय भारी.
वा वा वा, छान छान.
पण मी काय म्हणतो चेअरमन, एवढं लोकांची व्यवस्था, पण ते जेवण खाऊन पण त्या साधू लोकांना भारीतलं असेल ना.
अरे अरे जेवण असे किती काय जेवणाचे म्हणजे भंडारा आणि ते एकदम एकदम भारी.
हा.
हा हो, काय काय असतं खायला गप, काय काय असतं खायला?
आणि तिकडं पाची
अरे काय म्हणशील तू, सगळे पदार्थ तुला आहे ना, पार गुलाबजामुन पासून तर सगळं सांबर भात पर्यंत सगळं भेटणार तुला हा खायला.
हा होय.
ते पंजाबच्या लोकांची तर काय त्या डिश असते, ते
वा वा वा.
वा.
लस्सी ते आणि बाकी काय गोष्टी.
इथं बसून चर्चा करण्यापेक्षा आहे ना खरंच कुंभाचा सगळ्यांनी एकदा आहे ना आस्वाद घ्यायला पाहिजे, पाहिलं पाहिजे ते काय.
खरंच.
पण माझी रास धनू आहे, मी कुंभाला गेलं जमन का?
<laughs> अरे ते राशीचं काय नाही, तुझी धनु असली आणि काही असली तरी कुंभ म्हणजे कुंभ आहे. तिथं म्हणजे पवित्र स्नान केलं ना तर आयुष्याचं एक साफल्य होऊन जातं माणसाच्या.
वा.
हा खूप छान.
डायरेक्ट एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणार ते, म्हणजे आपले पुढचे पोरं बाळ पुढचे ते ते आठवते आणि त्यावेळेस तुम्ही होते म्हणून सांगितलं तरी त्यांना होय.
बरोबर.
हा
मग जाऊ का मी पण?
अरे कुंभाला तू जायचं म्हणलं ना गंठन, अरे तिथं आता एवढे लोक ते गर्दी आलेली तिथं तर काय. हा गर्दी.
ते कुंभ म्हणजे तेच ना, ते पिक्चर मध्ये भाऊ बहीण हरवते तेच
नाही.
हा ते कुंभ
हा हा.
ना ते कुंभ.
ते जुन्या पिक्चर मध्ये जे असायचे त्याला कुंभ के मेले में खोया होया भाई, तसं हे लय गर्दी येतोय सारख्या तर कुठं काय माहिती तिथे एवढ्या गर्दी.
हा बाई. नाही नाही, मला जायचं म्हणजे जायचं म्हणजे जायचं.
तू इथं टीव्ही तू टीव्हीलाच दर्शन घे, टीव्ही लावला का टीव्हीत कुंभ दिसला का आपल्या इकडून दर्शन घ्यायचं. तिथं गर्दी असती, तू नको जाऊ.
नाही नाही, तुम्ही थोडी मला ते डुबकी मारते येणार आहे पाण्यात. मला जायचं चोर म्हण मला
पण नको नको, अरे पण कशाला ते म्हणते तेवढं, तर कशाला जात होतो काय?
हा.
नाही तर मला जायचं, मला जायचं.
हो पण
अरे नाही नाही नाही, अरे त्याला सांगा समजून जरा, तसं काही नसतंय, त्याला समजून
नाही ब- ज- जायचंय त्याला मग जाऊ द्या. हा, जाऊ द्या.
साहेबाची एवढी इच्छा आहे तर
हा
सांगा.
जायचंय मला.
हा जा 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 मग.
सांगतो आम्ही समजून सर.
हा.
ए गंठन, यांचं नको ऐकू, तिथं लय गर्दी आहे.
काय
तुला ऐक ना, तू माझ्या रे तर सरपंचाच्या बरोबर नंतर जा कधीतरी, आता गर्दीत जाऊ नको.
हे बघ गंठ्या, मी जे काय सांगतोय ते मन लावून ऐक. चेअरमनच्या शब्दाकडे लक्ष देऊ नकोस. ते तुला लाख जरी म्हटले ना जाऊ नको जाऊ नको, त्यांचं ऐकायचं नाही. तिकडं जायचं, मस्तपैकी एन्जॉय करायचं.
अरे मी मी काय म्हणतो, ते जाऊन आले, ते जाऊन आले, त्यांनी एवढं सगळं अनुभवलं, पाहिले, आता त्यांना वाटत नाही दुसऱ्या एखाद्या जावा.
बघ.
हा तुझ्यासारख्याने जायला पाहिजे ना.
मला जायचंय पण मग आता तिथं ते एवढं जेवण आहे, ते लस्सी बिस्सी आहे, एवढी गर्दी, ते साधू बिधू बघायला भेटतील.
हा.
अरे लस्सी पायनॅपल शिरा म्हणू नको तुला, तिथं ते इतके भारी भारी राजस्थानी आयटम, पंजाबी आयटम जे नाही ते.
हा हा मला जायचं राव, मला मला पैसे कोण देईन बरं?
हा
पैसे.
पैसे पैसे कशाला लागतात तुला? अरे हे घे, तुला पैसे पैसे करू नको. हे बघ, हे तुला पैसे,
हे बघ,
हा
तुला खायला तर काय तिकडे भेटणारच आहे, जाण्यापुरतं तुला पैसे आले, विषय संपला.
हा चालतंय.
हा बिंदास जा, घरी जा, बॅग बी भरायचं नियोजन लाव, तयारी निशी जायचं, सॅम सोबत सॅम फाटवर थांबला लगेच
हा
कल्टी.
बत्तीस.
चालतंय.
हा आणि असं काहीच नाही तुला, या असं इथून दोन तासात तर तुला लगेच कुंभमेळा.
लगेच ना,
आणि ऐक गंठे, मागे यायची घाई करू नकोस, रिलॅक्स एकदम.
हा
जवळ तिथे जेवण फुकट चालू आहे तोवर मी तिथून हलतच नाही.
हा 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 बस
आला जा मस्त
जाऊ मग.
चालतंय.
आल्यानंतर आम्ही तुझं दर्शन घेऊ भैया.
Happy journey.
हा जा.
किस कुंभ में जाए जाए
गणपत.
कमल्या.
कुंभ मेळ्याला मला जायचं ग जायचं ग जायचं.
ए गंठन, कुठं निघालास?
मी चाललो कुंभ मेळ्याला.
एवढी छोटी पिशवी घेऊन?
हा,
एवढी? अरे ह्याच्यात काय घेऊन चाललाय पण तू कुंभमेळ्याला?
याच्यात काहीच नाही घेतलं, तिथं राहणं खाणं सगळं फुकट आहे. फक्त मग येताना प्रसाद घेऊन यायचे पिशवीत.
बरं आहे. आणि कपडे?
कपडे आता ह्यो शर्ट एवढा फेमस झाला, दुसरे कपडे घालायची इच्छाच व्हायना.
काय गंठन, परत चालतंय, काय म्हणणार आता.
हा
हम्म. बाकी काय म्हणतो मग आता? कुंभ मला घेऊन चलणार आहे?
तुला न्यायला आवडलं असतं बरं का, पण सध्या एकाच माणसाची सोय झालेली.
गंठन नेणार आहे मला पण.
आईला राव एवढं नाही ना, पण तिथं नाही ना ऍडजस्ट होणार.
काय तू पण.
आपण पुढच्या वेळेस जाऊ ना, पुढच्या बारा वर्षांनी.
बारा वर्षांनी?
हा
तोपर्यंत मी राहते की जाते?
राहशील राहशील तू.
बर ठीक आहे. ऐक ना, मग येताना प्रसाद माझ्यासाठी घेऊन येशील का?
हा प्रसाद आणतो ना एका बाटलीत, तिकडचं गंगेच पाणी आणतो, तू आपली इथंच आंघोळ कर त्या पाण्याने.
बर ठीक आहे, चालेल.
येऊ का मग?
बर ठीक आहे, bye bye, Tata.
Bye bye, tata. Sarpanch मला शुभेच्छा द्या.
अरे शुभेच्छा,
हा लय मोठ्या कामाला चाललोय.
खूप खूप शुभेच्छा. कुठं चाललास? पोरगी बघायला?
नाही नाही, कुंभमेळ्यात.
मग कुंभ मेळाला आणि तू चालला?
हा हा
अरे गांठ्या राजा, तुला मी कुंभाला जाऊ नको असं कधीच म्हणणार नाही, परंतु अरे तुझ्या लक्षात कसं येत नाही? अरे ते कुंभ मेळावा आहे त्यो. अरे दहा दहा पंधरा पंधरा कोटी लोक एका टायमिंगला जमा होते.
मग त्याच्यात अजून एकाने काय फरक पडणार आहे?
अरे
मला आहे ना तिथं जायचंय, त्या त्या गंगेत स्नान करायचंय, तिथं ते साधू संत महात्मे बघायचे, ते परत ते फुकट जेवणाचे भंडारे असतात का, तिथं दाबून जेवण करायचंय.
सगळं खरं आहे गंठ्या. कुंभमेळावा हा हिंदू धर्मियांसाठी खूप पवित्र समजला जातो. प्रत्येक धर्माच्या लोकांनी आपल्या रीतिरिवाज परंपरेनुसार पूजा अर्चा धार्मिक पद्धतीने केली पाहिजेत. मी याच्या विरोधात नाहीये, परंतु कुंभमेळ्याला जायचं तर कोणी जावं, का जावं, याच्या मागं पण कारण आहेत ना.
मी का नाही जावं असं काय कारण आहे त्याचं?
हा तर काय असतं, कुंभमेळ्याला आहे ना सध्या गर्दी खूप आहे आणि तू कधी सोनवडीच्या बाहेर सुद्धा गेलेला नाहीयेस. तुला काय माहिती कुंभमेळ्यातलं? तू त्या गर्दीमध्ये हरवला, कुठं चिरडला गेला तर सांग बरं, तुला रिटर्न कसं यायचं हे तरी माहिती आहे का? तू नको जाऊ, मी सांगतो तुला, जाऊ नको तू कुंभमेळ्याला.
नाही नाही, तुम्ही ना मला तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर लिहून चिठ्ठी द्या, मी हरवलो की ती चिठ्ठी दाखवीन आणि तुम्हाला फोन करायला लागेल.
अरे गंठ्या, तसं नसतं. तिथं कोणाला वेळ आहे तुझ्याकडे बघायला, तुझी खिशातली चिठ्ठी बघायला? बरं त्या प्रयागराजला इथलं इथलं सोनवडीचं काय माहितीये, कसं काय ते लोक इकडे पाठवून देतील तुला? नको जायचं, जाऊ नको तू.
मला कधीच कोणी नेत नाही, प्रत्येक जण आता ते चोरमन जाऊन आली तिकडे कुंभमेळ्यात, मलाच नाही नेत कोणी कुठं.
अरे गंठ्या ऐक जरा, तू तू जरा शहाण्या माणसाने वागत जा जरा. इतका सोपा विषय आहे का त्यो?
नाही मला जायचंय सरपंच.
हे बघ गंठ्या, म्हणतात ना मन चंगा तो कठोती में गंगा. अरे ज्याचं मन चांगलं आहे ना त्याच्या घरात गंगा आहे.
हा मी जाऊ नाही म्हणून लागले तुम्ही असे ते पिक्चरचे मोठे मोठे डायलॉग हाणायला.
अरे गंठ्या, कुंभमेळ्याला जाऊ नका असं मी कधीच म्हणणार नाही, पण कुंभमेळ्याला कोणी जाऊ नये. हे बघ, आजारी माणसं, वृद्ध व्यक्ती, दिव्यांग, लहान मुलं यांनी शक्यतो कुंभमेळ्याला जाणं टाळावं. कारण काय माहितीये का, तिथे इतकी गर्दी होती, अचानक काहीतरी अफवा पसरते, चंगराचंगरी होते, त्याच्यामुळे ना जीव सुद्धा जाऊ शकतो. म्हणून जे सशक्त लोक आहेत, ज्यांना स्वतःची काळजी घेता येतं, जे धष्टपुष्ट आहेत, अशा लोकांनी जावं. लहान मुलांनी त्यांनी का जावं मला सांग बरं?
मग नको जाऊ बाई मी,
हा, मला तर वाटतं तू जाऊ नकोस.
म्हणजे माझ्या नशिबात नाही ही पर्वणी.
अरे एवढं बी टोकाचं बोलू नको. हे बघ, आता सध्या आहे ना संगमावरती गर्दी आहे, आलं का लक्षात? आता काही दिवसांनी ना ही गर्दी ओसरेल, कमी होईल. मग काय करू आपण आहे ना सगळे जाऊ, मी तुला माझ्यासोबत घेईन, आलं का लक्षात? आपण गावातून बसच करू डायरेक्ट. येऊ दे ज्यांना यायचं त्यांना गाडीमध्ये बसून मस्तपैकी बसच घेऊन जाऊ आपण कुंभमेळ्याला. मग मग काय मज्जाच मज्जा तिथं.
चालेल हा
हा? काय फुकट खायचं प्यायचं सगळं खाऊन घे तू. हा, खुश का आता?
जमन जमन, खुश खुश.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर कुंभमेळ्याला जाणार असाल तर आमच्या धमाल प्रोडक्शन कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. परंतु जाताना स्वतःची काळजी नक्की घ्या. खोल पाण्यामध्ये जाऊ नका, पाणी सगळीकडे सारखंच आहे, त्याच्यामुळं हट्ट करू नका आम्हाला संगमावरतीच जायचंय, खोल पाण्यातच जायचंय. आपल्या जीव महत्वाचा आहे, जीवाची काळजी घ्या. हेच आम्हाला आजच्या एपिसोड मधून सांगायचं होतं. धन्यवाद.
धन्यवाद.